विश्वास हा काचेच्या भांड्यासारखा असतो. तडा गेला तरी तो ऍडजस्ट करून वापर करता येतो, मात्र गेलेला तडा परत भरून काढता येत नाही. चुकलेल्यांना, त्रास दिलेल्यांना, दगाबाज लोकांना, एकंदर तुम्हाला ज्या ज्या व्यक्तीमुळे त्रास झाला असेल त्या सर्व व्यक्तींना माफ करून द्यायचं. एकदा नाही तर प्रत्येक वेळी तो चुकला, प्रत्येक वेळी माफ करायचं, पण पूर्वीचं स्थान मात्र यातील कोणालाच परत द्यायचं नाही आणि नाही तोच पूर्वीचा विश्वास पुन्हा त्यांच्यावर ठेवायचा. समोरच्याविषयी आकस पण ठेवायचा नाही, इग्नोर पण करायचं नाही, पण आपल्यासाठी तो आणि त्याच्यासाठी आपण अनोळखी होऊन जायचं. माफ केल्यानं आपली होणारी घुटमळ थांबेल, तर अनोळखी केल्यानं आपल्याला होणारा त्रास. दिसतं तितकं सोपं नाही, पण ही स्वतःच्या संघर्षाची शेवटून दुसरी पायरी आहे. शेवटच्या पायरीवर कोणी सोडून गेलाय काय, कोण कसं वागतोय किंवा कोणी आपल्यासोबत काय केलं याचा काहीही फरक पडत नाही.